WTC point टेबलमध्ये टीम इंडियाला नुकसान, दक्षिण आफ्रिकेची मोठी झेप. तर संपूर्ण WTCच्या पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. भारतात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध पहिल्या कसोटीत 30 धावांनी पराभव स्वीकारावा लागला. या पराभवाचा थेट परिणाम वर्ल्ड कसोटी चॅम्पियनशिपच्या पॉईंट टेबलवर दिसून आलेला आहे. यामध्ये टीम इंडिया आता मागे सरकलेली आहे. अंकतालिकेत भारत आता चौथ्या स्थानावर गेला आहे, तर गतविजेता South Africa दुसऱ्या क्रमांकावर पोहोचले आहे. कोलकाता कसोटीत मिळालेल्या या पराभवामुळे भारताच्या WTC फायनलमध्ये पोहोचण्याच्या आशांनाही धक्का बसला आहे. WTC point टेबलमध्ये भारताने आतापर्यंत 8पैकी 4 सामने जिंकले आहेत आणि त्यांचा पॉईंट टक्केवारी 54.17 इतकी आहे. सध्या ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका आणि श्रीलंका या तिन्ही संघांनी भारताला मागे टाकले आहे. भारतानंतर पाकिस्तान पाचव्या स्थानावर असून त्यांची पॉईंट टक्केवारी 50% आहे. तर पॉईंट टेबलमध्ये ऑस्ट्रेलिया पहिल्या क्रमांकावरती आहे, दक्षिण आफ्रिका दुसऱ्या, श्रीलंका तिसऱ्या, भारत चौथ्या आणि पाकिस्तानची टीम पाचव्या क्रमांकावरती आहे. दक्षिण आफ्रिकेने अलीकडेच पाकिस्तानमध्ये झालेली कसोटी मालिका 1-1 अशी ड्रॉ ठेवली होती. आता कसोटी जिंकून त्यांनी भारताची ही मालिका जिंकण्यापासून रोखले आहे. टेम्बा बावुमाच्या कर्णधारपदाखाली दक्षिण आफ्रिका सातत्याने उत्कृष्ट प्रदर्शन करत आहे. बावुमाच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत 11पैकी 10 सामने साऊथ आफ्रिकेने जिंकले असून एक सामना ड्रॉ राहिलेला आहे. तर भारताच्या पराभवामुळे चौथ्या क्रमांकावरती पोहोचलेला आहे आणि साऊथ आफ्रिकेची टीम दुसऱ्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे. मित्रांनो, क्रिकेटच्या फास्ट अपडेट्स, क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटमध्ये सध्या काय घडत आहेत, चालू लाईव्ह स्कोर सर्वात जलद आणि सर्वात प्रथम आपल्याला जर हवी असेल तर तुम्ही आमचा टेलिग्राम चॅनल join करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची मी लिंक देत आहे, तिथून आपण चॅनल join करा आणि सर्वात फास्ट क्रिकेटच्या अपडेट मिळवा.